नमस्कार श्रोते हो, STC च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही STC च्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा तेविसावा भाग, आजारी मायाबद्दल मीतचा गैरसमज. maya रूममध्ये शिरली. तिने दरवाजा लॉक केला. मीत लॅपटॉपमध्ये काम करत असतानाच अधूनमधून मायाकडे पाहत होता. त्याला काहीतरी बोलायचं आहे असं मायाला जाणवलं. तुला माझ्याशी काही चर्चा करायची आहे का? शांततेचा भंग करत मायाने विचारलं. हो, तो विचार करत म्हणाला. ठीक आहे, बोल, बेडजवळ जात maya म्हणाली. मीत परत लॅपटॉपमध्ये घुसून काहीतरी करत होता. maya त्याच्याजवळ जाऊन थांबली. त्याचे तिच्याकडे लक्ष नव्हतं. जे काही बोलायचं असेल ते पटकन बोलून मोकळं व्हावं असं तिला वाटत होतं. पण काहीतरी बोलायचं आहे असं म्हणून हा परत लॅपटॉपमध्ये काय करत आहे हे मायाला कळत नव्हतं. मिस्टर राजाध्यक्ष, तुला काही बोलायचं आहे तर लवकर बोलून मोकळा हो, त्याला आपल्याकडे लक्ष देण्यासाठी सांगत maya म्हणाली. हे जे चालू आहे ना तुझं ते तू आधी थांबव, मीत रागाने मायाला म्हणाला. काय चालू आहे माझं आणि काय थांबवू? मायाने भुवया उंचावून विचारले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव त्याला दिसले. हिला खरंच काही कळलं नाहीये की ही नाटक करत आहे हे त्याला कळत नव्हतं. त्या दिवशी हॉस्पिटलवरून घरी आल्यावर कारमधून उतरताना तिने प्रॉमिस केलं होतं की ती त्याला त्याच्या फर्स्ट नेमनी बोलावेल, पण अजूनही ती का त्याला मिस्टर राजाध्यक्ष म्हणून बोलावत आहे हे त्याला कळत नव्हतं. कदाचित कॉन्ट्रॅक्टवर सह्या झाल्या म्हणून ती त्याच्यासोबत फॉर्मली वागत आहे का असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. तेच जे तुझं चालू आहे, मीत परत म्हणाला. त्याच्या या बोलण्याने maya मात्र खऱ्या अर्थाने गोंधळून गेली. तो काय बोलतोय याचा तिला काहीच अर्थ लागत नव्हता. तो तिला काहीतरी करण्यापासून थांब म्हणत होता, पण काय करण्यास थांब म्हणत होता हे तिला कळत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये आजोबा मीतसोबत हनीमूनला जाण्याबद्दल जी चर्चा झाली ती त्याला समजली आणि आजोबांसोबत जवळीक करायचं थांबव असं तो म्हणत आहे का असं तिला वाटून गेलं. पण आजोबासोबत जवळीक करायला त्याचा नकार असेल तर तो आपण ऐकायचं नाही आणि त्याला बरोबर उत्तर द्यायचं असं तिने ठरवलं. आफ्टर ऑल आजोबासारखा प्रेमळ व्यक्ती तिच्या आयुष्यात आल्याने तिला खूप छान वाटत होतं.
काय थांबवू पण? मायाने शांतपणे विचारलं. तिला त्याच्यासोबत वाद घालायचा नव्हता. उलट जे काही गैरसमज असतील ते व्यवस्थित बोलून सोडवायचे होते. तिला फक्त त्याच्याबरोबर शांततेत राहायचं होतं. मला सोडून बाकी सगळ्यांसोबत तुला कम्फर्टेबल वाटतं, मीतने तिच्यावर आरोप केला. मायाने जरी हेतुपरस्परपणे तिच्या आणि मीतच्यामध्ये अंतर ठेवलं होतं तरी तो बोलतोय त्यात तिला काही तथ्य वाटत नव्हतं. असं काही नाहीये, मला तुझ्यासोबत देखील कम्फर्टेबल वाटतं, maya स्वतःचा बचाव करत म्हणाली. maya हे मनापासून बोलत नाहीये असं मीतला वाटलं. नाही, तू हे मनापासून बोलत नाहीयेस. तुला माझ्याशिवाय सगळ्यांसोबत कम्फर्टेबल वाटतं, मीत बोलला. मीत इतक्या आत्मविश्वासाने तिच्यावर आरोप करत आहे हे तिला जाणवलं. आपण खरंच काही चुकीचं वागलो का असा विचार तिने केला. सकाळी मयंक माथुर आल्यावर आपल्याकडून असं काही घडलं का की त्यामुळे मीतला असं वाटलं असा विचार ती करू लागली. ठीक आहे, तुला असं वाटतं ना, मग मला पटवून दे की तुला असं का वाटतं आणि त्यामध्ये तथ्य आहे, मायाने विचारलं. आपलं काय चुकत आहे हे जाणून घ्यायची तिला इच्छा होती. तू मला ते सांगितलं नाही तर ते मला कळणार कसं, maya पुढे बोलली. तू माझ्यासोबत खूप फॉर्मल राहतेस, मला मिस्टर राज्याध्यक्ष का म्हणतेस, मीत म्हणाला. त्याला वाटत होतं की आपण काय बोलायचा प्रयत्न करत आहोत ते तिला कळायला पाहिजे, पण मायाला ते लक्षात येत नाही हे समजून त्याने शेवटी बोलून टाकलं. त्या दिवशी आपलं ठरलं होतं की तू मला माझ्या फर्स्ट नेमने हाक मारशील, पण परत तू मला मिस्टर राजाध्यक्ष का म्हणत आहेस, मीत पुढे बोलला. एखाद्या शाळेत जाणारा मुलगा ज्या प्रकारे भांडतो तसा तो भांडत आहे असं मायाला वाटलं. अरे मी काही मुद्दाम नाही करत, इतके दिवस मी तुला मिस्टर राजाध्यक्ष म्हणून हाक मारली ना, म्हणून तीच सवय अजूनही सुटली नाही, maya म्हणाली. त्याच्या या विचाराने खरं तर तिला खूप हसू येत होतं. इतक्या छोट्या गोष्टीचा तो किती बाऊ करतोय असं तिला वाटून गेलं. जर तुला खूप त्रास होत असेल तर मी तुला तुझ्या नावाने हाक मारेन, maya स्मितहास्य करत म्हणाली. मला ते खूप आवडेल maya, मीत बोलला आणि त्याने स्मितहास्य देण्याचा प्रयत्न केला पण त्याला जमलं नाही.
मीत, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीचा तू किती मोठा इश्यू करतोस, maya हसत म्हणाली. तुला इतकं खटकत होतं तर मन मोकळेपणाने बोलायचं ना. रादर तुला जेव्हा खटकलं त्याच वेळी मला बोलला असतास तर इतकं मोठं रामायण झालंच नसतं. मायाला हसू आवरत नव्हतं. रामायण? छोटा इश्यू? मीतला आश्चर्य वाटलं. तिच्यासाठी असेल छोटा इश्यू, माझ्यासाठी नाहीये, तो मनातल्या मनात म्हणाला. आणि हो, आजोबांना मी घरी येण्यासाठी विचारलं आहे. अपेक्षा करते की याबद्दल तुला काही प्रॉब्लेम नाहीये, maya म्हणाली. आजोबांची प्रकृती किती नाजूक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना घरी घेऊन येणं किती योग्य आहे हे मीतला कळत नव्हतं. अरे आता यावर सुद्धा चिडून बसू नकोस. मी फक्त त्यांना विचारलं, उद्याच घरी घेऊन येणार नाहीये. मीत काही बोलत नाहीये हे लक्षात आल्यावर maya लगेच म्हणाली, चिडत नाहीये, विचार करतोय. मीत चिडतच बोलला. कसा आहे हा, लहानपणापासून सगळं याच्या मनाप्रमाणे झालंय, त्यामुळे याला थोडं काही मनाविरुद्ध झालं की लगेच राग येतो. maya स्वतःशीच पुटपुटली. काय काय म्हणालीस? मीत ती काय बोलतेय हे ऐकण्याचा प्रयत्न करत म्हणाला. मी म्हणत होते की आजोबांना हॉस्पिटलमध्ये खूप एकटं वाटतं, maya हसत म्हणाली. मीतला असं चिडवायला तिला मज्जा येत होती. आजपर्यंत ती अशा मुलाला भेटली नव्हती जो प्रत्येक दुसऱ्या गोष्टीवर चिडेल किंवा रागावेल. मी इथे येण्यापूर्वीपर्यंत ठीक होतं, तू सुद्धा ऑफिसला जायचास, त्यामुळे घरी काय आणि हॉस्पिटलमध्ये काय एकच होतं. पण आता मी असेल काही दिवस घरी, म्हणजे मी माझा जॉब जॉईन करणार नाहीये आणि जेव्हा आपल्या रेस्टॉरंटबद्दल फायनल होईल तोपर्यंत मला काही विशेष काम देखील नाहीये, maya मीतला समजावत म्हणाली. मीतला मायाचं म्हणणं पटलं. आता आजोबांना घरी आणलं तर मायाची सोबत झाली असती आणि राजाध्यक्ष परिवार हे त्या हॉस्पिटलच्या ट्रस्टीमध्ये असल्यामुळे आजोबांची काळजी घ्यायला विशेष व्यवस्था करता येईल असा विचार तो करू लागला. पण मग जर त्यांना घरी आणलं तर maya त्यांच्यामध्ये गुंतून जाईल आणि तिच्यापासून वेगळं होताना आपल्याला देखील त्रास होईल. आजोबांच्या कारणाने ही आयुष्यभरासाठी आपल्यासोबत राहायला लागली तर कसं, असा देखील विचार त्याच्या मनामध्ये घोळू लागला. मीत, कसला विचार करतोयस? तुला काय वाटतं, आजोबा घरी आले तर छान होईल ना? maya खुश होत म्हणाली. आजोबा घरी येण्याच्या कल्पनेनेच तिला खूप छान वाटत होतं.
हम्म, ठीक आहे, विचार करूयात. डॉक्टरांसोबत देखील बोलावं लागेल. शिवाय आजोबांना इथे यायची इच्छा आहे की त्यांना हॉस्पिटलमध्ये सुरक्षित वाटतं हे देखील बघावं लागेल, मीत बोलला. लगेच मायाला काही प्रॉमिस करायचं नाही आणि सगळीकडून विचार करून तिला सांगायचं असं त्याने ठरवलं. त्यांना इथे राहायला काही प्रॉब्लेम नाहीये, त्यांना तर आवडेलच, पण त्यांना वाटतं की आपण. maya वाक्य पूर्ण करायच्या आधी थांबली. काय बोलून जाणार होते मी आत्ता? या अँग्री यंग मॅनला कळलं की आजोबा आपल्या दोघांना हनीमूनला जायचं प्लॅन बनवत आहेत तर हा माझ्यावर तर चिडेलच आणि आजोबांवर देखील चिडेल. आजोबांना जे पाहिजे ते करू देत, माझ्याकडून हनीमूनचं याला कळलं नाही पाहिजे, maya मनात म्हणाली. त्यांना वाटतं की आपण काय? मायाला वाक्य पूर्ण करण्यासाठी मीतने विचारलं. त्यांना वाटतं की आपण त्यांची काळजी घेऊन कंटाळून जाऊ, maya म्हणाली. हुश, ऐनवेळी काहीतरी सुचलं. तिने सुटकेचा निश्वास टाकला. दादू काही पण विचार करतात, मीत स्वतःशीच हसत म्हणाला. खरंच आजोबा घरी आले तर किती छान होईल असं त्याला देखील वाटायला लागलं. बघू, विचार करू आणि ठरवू, मीत बोलला. चल, मला आता झोप येत आहे, maya म्हणाली आणि बेडवर झोपण्यासाठी निघाली. मला थोडं काम आहे, मी स्टडी रूममध्ये बसतो, झोप तू, गुड नाईट. लॅपटॉप बंद करून मीत उठला आणि स्टडी रूमच्या दिशेने जायला निघाला. maya बेडवर पडली. गुड नाईट मिस्टर राजाध्यक्ष, I mean good night Meet, Maya हसत म्हणाली. एका क्षणासाठी मीतचा वैतागलेला चेहरा तिला दिसला. गुड नाईट मीत, तू पण लवकर झोप, maya परत बोलली आणि काही मिनिटातच तिला झोप लागली. नेहमीप्रमाणे मायाला पहाटे जाग आली, पण तिचे पोट खूप जोरात दुखत होतं. तिने मोबाईल हातात घेतला आणि कॅलेंडर उघडलं. मासिक पाळीची डेट आली होती. लग्न झाल्यापासून तिची खूप धावपळ झाली होती. याआधी देखील पिरियड्समुळे तिचे खूप पोट दुखत होते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील करावं लागलं होतं. आज देखील तिला तसेच काहीसं होत होतं. तिने डोळे उघडले पण तिला अंथरुणातून उठता येत नव्हतं. पण बेडवर पडून काही डाग पडू नये म्हणून सगळी शक्ती एकवटून ती जबरदस्तीने उठली. तिने पॅड लावला आणि परत झोपायला गेली. शरीरातून रक्त कमी होत असल्याने तिला खूप अशक्त वाटत होतं.
तिला माहिती होतं की पुढचे चार ते पाच दिवस मीतसाठी नाश्ता आणि रात्रीचे जेवण बनवणे तिच्यासाठी अशक्य होणार आहे. कालपासून तर कुठे तो तिच्यासोबत नाश्ता आणि डिनर करण्यासाठी तयार झाला होता. आता त्यात खंड पडेल असं तिला वाटलं. पण तिला इतका भयानक त्रास होत होता की परत तिने डोळे मिटले आणि तशीच पडून राहिली. थोड्या वेळाने मीतला जाग आली. maya अजूनही पलंगावर झोपलेली पाहून तो आश्चर्यचकित झाला. जेव्हापासून त्यांनी लग्न केलं तेव्हापासून मायाला त्याच्या नंतर उठलेलं त्याने पाहिलं नव्हतं. काहीतरी गडबड आहे असं त्याला जाणवलं, पण काय झालं आहे हे कसं कळणार या विचारात तो बेडजवळच शांतपणे उभा राहिला. त्याने मायाकडे आणखी एकदा काळजीपूर्वक नजर टाकली. ती मुटकून झोपली असल्याचं त्याला दिसलं. कदाचित रोज तिची इतकी धावपळ होत आहे आणि म्हणूनच ती आज आराम करत आहे असं समजून त्याने तिला झोपेतून न उठवता सकाळची कामे उरकायला सुरुवात केली आणि तो बाथरूममध्ये गेला. याला काही फरक पडणार नाही मला काही झालं तरी, maya स्वतःशीच म्हणाली. तिला झोप लागली नव्हती. डोळे बंद करून ती तशीच पडली होती. जरी त्याचं आणि माझं खरंखुरं नवरा बायकोसारखं नातं नसलं तरी किमान सहानुभूती म्हणून तरी तो काय झालं म्हणून विचारायला पाहिजे होतं असं तिला वाटायला लागलं. मीत बाथरूममधून बाहेर आला. त्याची आंघोळ झाली होती. तो उठून आता जवळपास अर्धा पाऊण तास झाला होता. त्याने घड्याळाकडे नजर टाकली. आठ वाजून गेले होते. बेडवर maya अजूनही तशीच पडून होती. आता मात्र maya का उठत नाहीये असं त्याला वाटायला लागलं. तिला उठून काय झालं असं विचारावं म्हणून तो बेडजवळ गेला. त्याने दोघांच्या मध्ये भिंत म्हणून बनवलेल्या उशा काढल्या. maya, maya, जमेल तितक्या सौम्य आवाजात तो बोलला. त्याने मायाच्या खांद्याला हलवून तिला उठवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या बोलण्यामध्ये काळजी जाणवत होती. maya, आठ वाजले आहेत, सगळं ठीक आहे ना? तो पुढे बोलला. maya गच्च डोळे बंद करून अजूनही तशीच पडली होती. मीत काळजीने तिला काहीतरी विचारत आहे हे तिला जाणवलं, पण त्याला उत्तर द्यायची शक्ती तिच्यामध्ये नव्हती. खरंच हिला काहीतरी होत आहे की मुद्दाम मला त्रास देण्यासाठी उठत नाहीये असं त्याला वाटायला लागलं. काल मी ज्या प्रकारे तिच्यासोबत बोललो त्यामुळे तिला काही वाईट तर वाटलं नाहीये ना, असा विचार त्याच्या डोक्यात येऊ लागला.
maya, माझ्या कुठल्या बोलण्याचं तुला वाईट वाटलं आहे का? अतिशय मृदू स्वरात तो म्हणाला. I am sorry जर तुला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल तर. मीतने तिची माफी मागितली. पण अजूनही maya उठत नसल्याचं त्याला जाणवलं. आता मात्र ही मुद्दाम मला त्रास देण्यासाठी उठत नाहीये अशी त्याची समजूत झाली. त्याला आता राग येत होता. तो रागात उठला आणि खाली जाण्यासाठी निघाला. कालपासून त्याने मायासोबत ब्रेकफास्ट करायचं ठरवलं होतं आणि आज त्यात खंड पडणार होता. इतकं काय चुकीचं वागलो? ब्रेकफास्ट बनवायला कंटाळा आला असेल तर तसं स्पष्टपणे सांगायचं. असं का काही न बोलत झोपून राहायचं? बेडरूमच्या दरवाजाकडे जात मीत जोरात बोलला. मीत, मीत. मायाची आर्तव हाक मीतला ऐकू आली. मीतचा राग क्षणार्धात विरघळला. तो मागे फिरला. त्याने बेडकडे नजर टाकली. maya अजूनही झोपली होती, पण तिचे डोळे आता उघडे होते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मायाला खरंच काहीतरी होत आहे असं मीतला जाणवलं. तो गडबडीने बेडजवळ जायला निघाला. मीत, मला उलटी येत आहे, maya रडत म्हणाली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.